षटकोन टाकती राख नव्याने जाग पेटू दे राग मराठी.
नमस्कार, मी SWAPNIL KATHURE. आज अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. त्यानिमित्ताने मी आज माझा यूट्यूब चॅनल चालू करत आहे. तर प्लीज सर्वांनी सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ब्लॉगची सुरुवात आहे आपल्या धायरीमधील शिवजयंती. हे आहे धायरी भैरवनाथ मंदिरा शेजारील छत्रपतींचे मंदिर. तेथे मन प्रसन्न करणारी अशी रोषणाई व रांगोळी. त्यानंतर थोडंसं खाली आल्यावर साईराज ग्रुप वैयक्तिक प्रतिष्ठान यांनी रुद्रगर्जने यांचा ढोल पथक ठेवले होते. जबरदस्त आवाज, कमाल वातावरण. एक गोष्ट तुम्हाला म्हणून सांगतो, याच्या पुढच्या दोन तीन व्हिडिओ मी चोरलेले आहेत आणि तुमच्यासोबत शेअर करत आहे.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव.
इंद्रजिमी जंब पर वादवसु अंब पर रावण संग अंब पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है, राम द्विजराज है.
शिवाजी महाराज.
हृदयात माऊली रहतेस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
धावा द्रुमदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण वे तुंड पर, जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कंठ जिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.